स्टँड आहे.
हा ST stand आहे आणि इथूनच ना इकडे पुढे बघता ही सफेद कलरची आपल्याला टाकी दिसते पाण्याची आणि इथून हा मार्ग वरती जातो ना कातळशिल्पाकडे. आणि आता काका भेटले त्यामुळे हा मार्ग आपल्याला समजलाय.
पहिला हेलिकॉप्टर फक्त उतरायचं वरती तेव्हा आम्ही जायचो.
अच्छा.
आता हेलिकॉप्टर बंद झालं, जंगल झालं त्यामुळे बंद आहे.
हजारो वर्ष पूर्वीची जी अपरिचित कातळशिल्प आहेत ना ती बघायला जाणार आहोत. आणि ही जी कातळशिल्प आहेत ना मंडणगड तालुक्यामध्ये आहेत आणि खूप कमी जणांनी पाहिलेली आहेत. दोन ऐरणीच्या मधोमध आपल्याला कातळशिल्प पाहायला मिळतात. बघा इथे एक कातळशिल्प आहे. तर इथे आपल्याला दिसत असेल की हे कुठला तरी प्राणी आहे आणि खाली रस्ता दाखवण्याचा प्रयत्न केला आहे. आकार बघून तर वाटतंय की धावणारा कुत्रा वगैरे असू शकतो. आज ना आपण हजारो वर्ष पूर्वीची जी अपरिचित कातळशिल्प आहेत ना ती बघायला जाणार आहोत. आणि ही जी कातळशिल्प आहेत ना मंडणगड तालुक्यामध्ये आहेत आणि खूप कमी जणांनी पाहिलेली आहेत. तर आज ती तुम्हाला दाखवणार आहे. तुम्ही पण माझ्यासोबतच आहात. आणि आत्ता ना आपण आहोत वेशवी नांदगाव या ठिकाणी असलेला काळंबा मातेच्या मंदिराजवळ. तर माझ्या मागे बघू शकता इकडे मंदिर आहे आणि इथे आधी यायचं कसं ना, म्हणजे इथपर्यंत कसं यायचं ना आधी ते तुम्हाला सांगतो. चला या. जर तुम्ही मंडणगड मार्गे येत असाल ना तर तुम्हाला पहिलं वेशवी म्हणून विचारायचं आहे आणि तिथून बाणकोट मार्गे तुम्ही हा मागचा जो रस्ता दिसतो इकडून आलेला त्या मार्गे तुम्ही 52 कोट किल्ला म्हणजे हिम्मतगड किल्ला वगैरे करून या काळंबा मातेच्या मंदिरापर्यंत येऊ शकता. आणि इथून ना साधारण 2 किलोमीटर अंतरावर कांटे हे गाव आहे. पहिलं आपण तिथे जाणार आहोत. कसं आहे, आज आपण प्रवास करतोय चालतच, तर आता चालत चालत आपण तिथपर्यंत जाणार आहोत. तुम्हीसुद्धा माझ्यासोबत आहात तर चला आपण जाऊयात. पहिलं जाऊयात कांटे गावामध्ये. आत्ता आहे ना वाटेत जाताना ना तिथे एक केंगोल म्हणून गाव लागलं आम्हाला. तर तिथेच जरा त्या काकांना विचारायला शिरलो नेमका रस्ता कुठला आहे तो. तर हे बघा इथून ना आता आपण कसं ह्या मार्गाने आलो आणि इथे ना एक गाव आहे, गावाचं नाव आहे काहीतरी केंगवल म्हणून. गाव किती सुंदर गाव आहे, आतातमध्ये अशी मस्त घरं आहेत. तर तिकडे काका होते ना त्यांना विचारलं कांटेचा मार्ग, तर ना हा इकडूनच हा जो सरळ जातोय मार्ग तिथून जायचं आणि पुढे गेल्यानंतर मग लेफ्ट काहीतरी घ्यायचं असं सांगितलंय. तर चला जाऊयात. तिकडे बघा आजी वगैरे बसल्यात, एक छोटी पण बघतोय आपण व्हिडिओ करतोय ते. <laughs> आजी हाय करतायत. भारी गाव आहेत, म्हणजे कोकणातली ही जी छोटी छोटी गावं आहेत ना, बाजूला असलेली शेती. आणि इकडे तर बघा, इकडे मला पूर्ण या बाजूला मला वाटतं शेती करत असतील. हे बघा लांब लांबपर्यंत पसरलेलं दिसतंय आणि अशी गावं आहेत इथे. ही घरं कौलारू घरं मस्तपैकी.
या गावातून कोण असेल तर नक्कीच कमेंट करा. समोर बघा कोंबडी दिसते पिल्लांसोबत मस्तपैकी. या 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 या. पहिला माहिती आहे का, छोटी पिल्ला असल्यावर अंगावर याची कोंबडी. हे बघा केंगवळ म्हणून गाव आहे, केंगवळ. इथे समोर पाटी दिसते केंगवळ गावाची. इथेच आत्ता आपण आहोत केंगवळला. हे बघा केंगवळ. आणि केंगवळच्या इथून हा जो मार्ग जातोय इकडे, त्या मार्गाने आपल्याला जायचं आहे कांटेला. ठीक आहे, तर केंगवळमधून कोण आहे तर नक्कीच कमेंट करा तुमच्या गावाचं नाव. आणि इंस्टाग्रामला रील्स वगैरे पण टाकलेले आहे, तिकडे जाऊन पण शेअर वगैरे करा मस्तपैकी. इथे मंदिर दिसतंय कुठलं तरी, कांटे का पुढेच ना.
हा सरळ असतं.
ओके, ते कातळशिल्प आहेत बघा
आतमध्ये शिरला होतास व्हिडिओ शूटिंग करतो, आतमध्ये गेला होता मग पिंगुळला.
कुठे. हो, आतमध्ये नाही गेलो, ते कातळशिल्प बघायला जातोय.
अच्छा अच्छा अच्छा, वरती.
हां, वरती आहेत ना. चला धन्यवाद. आम्ही हरेश्वर. आज ना आपण चालत आलोय, म्हणजे तुम्ही गाडी घेऊन जर आलात तर एकदम प्रवास सोपा होईल, पण आम्ही वेशवीतून पूर्ण इथपर्यंत चालत आलोय. वेशवीतून आलोय आम्ही काळंबा मातेच्या मंदिरापर्यंत, तिकडे दर्शन वगैरे घेतलं आणि मग आता इकडे पुढे चालत चालत आलोय. आणि इथे बघा मस्तपैकी शेतीची कामं चालू आहेत. हा, तिकडे नांगर वगैरे फिरतोय मस्तपैकी. हे बघा भात पेरलेला आहे, काय नजारा दिसतोय, एक नंबर. आणि इथे ना महादेवाचं मंदिर आहे, श्री महादेव मंदिर कातळकोंड. आणि इकडे आपल्याला कांटेचं पाटी लागलेली दिसते. इथे गावातली कमान आहे. काका कुठे जायला लागेल, कसं जायला लागेल तिथं?
हा, पुढे कांट्याला जा, कांट्यावरून कांटे स्टॉप आहे, तिथून वर सरळ जा, सरळ वर वर गेलं ना तिथे आत माणसं बघा, तिथे विचारा मला, आम्हाला काय कातळशिल्प बघायचं आहे.
ओके, हां काका बघा आता नांगरणी करून आलेले दिसतात आपल्याला. बाहेरच्याच रस्त्याने आहे ना, ह्या बाहेरच्याच रस्त्याने ना.
हा हा, बाहेरच्या रस्त्याने.
ओके, इकडे ना कांटे गाव आहे. हा आतमध्ये मार्ग गेलाय आणि हा एक गेला इकडे वरती. मला वाटते कदाचित कातळशिल्पांचा मार्ग इकडून वरून असावा, म्हणून आम्ही आधी ह्या बाजूला जाऊन बघतोय. आणि झाली आहे पावसाची सुरुवात.
पावसाने ना जोरदार हजेरी लावले. तिकडे बघा थांबा बघा. आणि आत्ता ना आपण कांटे गावामध्ये आहोत आणि हे समोर ना एक आपल्याला काका भेटलेत, ते जरा आपल्याला मार्ग दाखवणार आहेत, म्हणजे कसं जायचं ते आपल्याला एक पायवाट जाते वाटतं तिकडून, ती दाखवायचं काम आपल्याला ते करतायत. आणि तिथून आपल्याला मग वरती जायचं. तरी पण साधारण इथून तरी अर्धा तास लागेल असं त्यांचं म्हणणं आहे. तर बघूया. तर हे बघा, हे संपूर्ण इकडे कांटे गाव आहे. हे अशी घरं आहेत, मस्त कौलारू घरं, जी हल्ली म्हणजे कमी होत चाललेली आहेत, पण इथे आपल्याला मस्त दिसत आहेत कौलारू घरं. तर हे बघा, इथून आपण जातोय कांटे गावातून, आपण वरती जाणार आहोत कातळ शिल्पांच्या तिकडे. काका आपल्याला मार्ग दाखवणार आहेत. थोडाफार आपण चुकलेलो, आधी आपण गेलेलो सरळ मार्गाला, पण तिकडून नाही आहे. परत आम्ही गावात आलो आणि मग इकडे विचारपूस केली तर काका हे सोबत येत आहेत, है ना. हे बघा, नाव काय का तुमचं?
भिकू रामजी मांडवकर.
व्हिडिओ बनवलास की नाही?
ओके, तर बघा हे काका आपल्याला इथे कांटे गावामध्ये भेटले. ॲक्च्युली आमची जरा तिकडे चुकामुक झाली होती, त्यामुळे आम्ही उतरलो होतो खाली गावामध्ये.
हो,
त्यानंतर काकांनी माहिती सांगितली.
मध्ये बोलत होतो.
आणि हे बघा, हे कांटे गावाचं हे बस स्टॉप आहे ना, हे इथे असं बस स्टॉप आहे, हा ST stand आहे.
बस स्टॉप आहे, ST stand आहे.
आणि इथूनच ना इकडे पुढे बघता ही सफेद कलरची आपल्याला टाकी दिसते पाण्याची, आणि इथून हा मार्ग वरती जातो ना कातळशिल्पाकडे.
डोंगरावर
तर बघा हा असा मार्ग जातो वरती कातळशिल्पाकडे. तर चला जाऊयात आपण.
आता असाच वरती आहे की पूर्ण पायवाट आहे?
पूर्ण पायवाटच आहे.
पूर्ण पायवाट ना,
म्हणजे आता आपण चालू अशीच आहे ना?
ही पायवाट अशीच पायवाट आहे, अशी सेम पायवाट आहे,
हां म्हणजे संपूर्ण पायवाटीने आपल्याला जायचंय.
पायवाटच आहे.
आणि त्यात आता पाऊस पण आहे, पण आहे आता बऱ्यापैकी थोडा जरा मग म्हणजे कमी झाला मगाशीपेक्षा.
आता पाऊस जास्त आहे. हा, थोडं कमी झालं.
आणि आता काका भेटले त्यामुळे हा मार्ग आपल्याला समजलाय, कारण आपण इथे येतोय पहिल्यांदाच.
सरळ मार्ग आहे.
आणि मला वाटतं इथे कोण जास्त असे लोक येत पण नसतील ना कातळशिल्प पाहण्यासाठी.
नाही नाही, इकडे नाही नाही नाही, इकडे जास्त पर्यटक कोण येत नाही आता.
हां, तर
पहिला हेलिकॉप्टर फक्त उतरायचं वरती तेव्हा आम्ही जायचो.
अच्छा
आता हेलिकॉप्टर बंद झालं, जंगल झालं त्यामुळे बंद आहे.
बरोबर. पण जर इथे लक्ष दिलं सरकारने तर पर्यटनाचं स्थळ होऊ शकतं.
आता इथे हे बांधलंय ना, हे जे बांधलंय खाली झोपडं आहे, हे झोपडं हे आपल्यासाठी संरक्षण म्हणजे हे आहे, जे भूकंप वगैरे आपला होतो त्यासाठी हे आम्ही यंदाच बांधलंय रूम.
हां, हे बघा इकडे शेती वगैरे पण आहे मस्तपैकी. हां हां,
काय ते?
हे समोर दिसतंय ते ना, बरोबर.
हा, हे समोर दिसतंय ते, हे भूकंप वगैरे आपल्याला होतो त्यासाठी त्याने मशिनरी बसवले.
हा, या सिमेंटच्या रूम मध्ये
हा, ते मशिनरी इथून आले ती आपल्या दिल्लीवरून आहेत, दिल्लीवरून बसवले.
हां, या सिमेंटच्या रूममध्ये त्यांनी काही मशिनरी बसवले तसं म्हणतात.
हे इकडे हादरे बसतात का
नाही, अजून बसलेत ना आपल्याकडे, तर ते बसवून गेले तिथे संरक्षणासाठी.
आणि इकडे बघताय तुम्ही, इकडे पण शेतीची सुरुवात आहे ना जोरदार चालू झालेली आहे शेतीची सुरुवात.
तालुक्याचा फोन आला मला
आता इथून ना साधारण आपल्याला अर्धा तास लागणार आहे वरती पोहोचण्यासाठी.
त्या मालकाच्या दिल्लीवरून तालुका
पावसाने मेहरबानी केली पाहिजे, बाकी आपल्याला कातळशिल्प व्यवस्थितपणे म्हणजे बघायला मिळतील है ना.
चांगला भाडं मिळतोय.
कारण आपण व्हिडिओ करतो फोनमध्ये आणि फोन भिजला तर मग व्हिडिओ आपला राहील तसाच. <laughs> चला तर मित्र, आत्ता ना आपण कांटे गावातून वरती येऊन पोहोचलेलो आहोत, जिथे असं संपूर्ण कातळ आपल्याला दिसतोय आणि समोरच मध्ये उभे असलेलं एक झाड दिसतंय. ते नक्की काय आहे ना ते पण मी तुम्हाला पुढे जाऊन सांगणार आहे. आणि इथेच कातळशिल्प देखील आहेत. तर कशा कशा प्रकारची कातळशिल्प आहेत ते सुद्धा आपण बघूयात. आता येत्या वेळेस आपण बघितलं ना, तुम्हाला सांगितलं इथे मध्ये झाड आहे. तर ॲक्च्युली ही ना एक आयरन आहे, जरा सिद्धेश पुढे ना, ही ना आयरन आहे आणि अशीच आयरन समोरच्या भागात सुद्धा आहे. मला असं वाटतं की पूर्वीच्या काळात कदाचित एखाद्या जागेची म्हणजे ज्यावेळेस मोजमाप व्हायचं त्यावेळेस ती बाउंड्री आखून घेण्यासाठी अशा प्रकारच्या ऐरणी उभ्या केल्या जात असतील असा एक अंदाज आहे. तर अशा अनेक ऐरणी इकडे असू शकतात. आता इथूनच समोरच्या बाजूला एक ऐरण दिसते आणि या दोन ऐरणीच्या मधोमध आहे ना, दोन ऐरणीच्या मधोमध आपल्याला कातळशिल्प पाहायला मिळतात. तर चला बघूयात कशा कशा प्रकारची कातळशिल्प आहेत आणि किती स्पष्टपणे अजून पण आपल्याला ती दिसत आहेत. कारण ही कातळशिल्प जी आहेत ना ती आजपर्यंत जास्त कोणी पाहिलेली नाही आहेत, अपरिचित अशी कातळशिल्प आहेत. तर आपण जाणून घ्यायचा प्रयत्न करूयात आपल्याला किती कातळशिल्प समजण्यात येत आहेत. चला तर आता ना आपण कातळशिल्प पाहण्यासाठी सुरुवात करणार आहोत. इथे मला वाटतं आधी कोणीतरी येऊन गेला असणार ज्यांनी जिथे कातळशिल्प आहे तिथे गोलाकार प्रकारे अशी दगडं लावून ठेवलेले आहेत. ही कातळशिल्प सहजपणे समजण्यात येत आहेत की ज्याने कोणी हे केलंय त्याच्यासाठी खरंच कौतुक आहे. तर चला आता आपण एक एक करून ही कातळशिल्प पाहूयात. आणि जर आपला हा व्हिडिओ ती व्यक्ती बघत असेल ज्यांनी इकडे दगडं वगैरे लावलेत त्यांनी नक्कीच कमेंट करावी, आपल्याला इंस्टाग्रामला सुद्धा नक्कीच मेसेज करावा. चला कातळशिल्प बघायला सुरुवात करूयात आता. तर बघा ही एरण मी तुम्हाला दाखवली आणि अशीच एरण ना इकडे समोरच्या भागात दिसते. तर ह्या एरणीजवळूनच आपण कातळशिल्प पाहायला सुरुवात करणार आहोत. आपण आलो या इकडच्या बाजूने कांटे गावाकडून. तर हे बघा इथे पहिलं आपल्याला कातळशिल्प दिसतंय. आता कसं पाऊस पडतोय त्यामुळे याच्यात म्हणजे पाणी पण झालेलं, पण इथे मानवी आकृती आपल्याला पाहायला मिळते बघा. या कातळशिल्पामध्ये मानवी आकृती आपल्याला इथे पाहायला मिळते बघा, तुम्हाला कळून येत असेल. त्यानंतर इथे पण आहेत, इथे सुद्धा एक हा असा आकार दिसतोय. हा बघा, हा इथे असा गोलाकार आकार आणि पुढे हे म्हणजे कदाचित चावी वगैरे कशी असते आपली त्या पद्धतीने आहे, म्हणजे चावीच असेल असं वाटतंय. अशा प्रकारचं कातळशिल्प आहे. आणि हा जो संपूर्ण हे दिसतोय कातळ भाग दिसतोय हा पूर्णतः तिकडे प्रत्येक ठिकाणी म्हणजे वेगवेगळ्या ठिकाणी ही कातळशिल्प आहेत ती पसरलेली आहेत. म्हणजे एकाच ठिकाणी असं नाही की एक इथे आहे तर एक थोड्या अंतरावर आहे, अशा प्रकारे इथे कातळशिल्प आहेत. तर एक एक करून आपण संपूर्ण त्या ऐरणीपर्यंत पण जाण्याचा प्रयत्न करू आणि कातळशिल्प बघूयात. तर हे बघा, इथे एक कातळशिल्प आहे. तर इथे आपल्याला दिसत असेल की हे कुठला तरी प्राणी आहे आणि खाली रस्ता दाखवण्याचा प्रयत्न केला आहे, म्हणजे रस्त्यावरून प्राणी जात आहेत अशा प्रकारचा म्हणजे शिल्प कातळामध्ये कोरण्यात आलेला आहे. आणखीन बघा इथे पुढे पण दिसतंय. अरे वा, इथे बघा किती क्लिअर दिसून येतंय की इथे महादेवाची म्हणजे शंकराची पिंड दिसते आपल्याला. हा असा गोलाकार आकार आणि हे पुढे असं. तर बघा हे क्लिअर अगदी दिसण्यात येतंय की हे पिंड आहे. इथे सुद्धा एक शिल्प आपल्याला दिसतंय. इथे सुद्धा आपल्याला एक प्राणी दिसतोय. कदाचित असं आकार बघून तर वाटतंय की धावणारा कुत्रा वगैरे असू शकतो किंवा वाघ सुद्धा असू शकतो. तर अशा प्रकारचे म्हणजे प्राण्यांची शिल्प आहेत. इथे पण काही आहेत. हे बघा, इथे पण प्राण्यांचीच आहेत. इथे मला वाटतं साधारण मगरीचा आकार दिसून येतोय. हे बघा, हा इथे तोंड वगैरे असा दिसतोय मगरीचा. इथे पण एक प्राणीच आपल्याला बघायला मिळतोय. हा बघा, हे इथे प्राणीच दिसतात. 1, 2 आणि 3 असे प्राणीच आपल्याला इकडे दिसतात. त्या बाजूला पण आहेत ना तिकडच्या.
झालं.
हे बघा, इथे सुद्धा एक प्राण्याचाच आकार आपल्याला दिसतोय. आणखीन कुठे आहेत? तिकडे आहेत का पुढे आहेत?
हा, एवढे इथपर्यंत असतात.
हा, एकच मिनिट.
मधलं तेवढंच स्पॉट आहे.
तर आत्तापर्यंत आपण साधारणतः 5-6 कातळशिल्प पाहिली. आणि मला वाटतंय बघा इथे पण गोलाकार हे करून ठेवलेले आहेत, दगड लावून ठेवलेले आहेत, कदाचित इथे पण असणार. हा, हे बघा इथे आपल्याला दिसतोय मासा. बघा माशाचा आकार दिसतोय अगदी स्पष्टपणे.
तर इथे माशाच्या आकाराचा कातळशिल्प आपल्याला दिसतोय. त्यानंतर इथे सुद्धा काहीतरी आहे, पण काय स्पष्ट असं समजण्यात येत नाही नक्की काय असावं. आकार कदाचित फूल असावा असं वाटतंय. हे बघा, इकडून जर बघितलं तर ही अशी दांडी आणि ह्या अशा पाकळ्या मधला भाग फुलाचा असा, म्हणजे फूल असू शकतो असं वाटतंय. आणि काका बोलले की आता ह्या इकडच्या पुढच्या बाजूला काही दिसत नाही आहेत कातळशिल्प, पण इकडे बघूयात काही असतील तर. इथे पण काही ना काहीतरी दिसतंय, पण आता पाणी वगैरे पण झालंय त्यामुळे एकदम काही स्पष्ट समजण्यात येत नाही ऍक्च्युअली. हे बघा, इथे पण आहे एक, इथे पण नक्की काय आकार आहे ते नाही समजत आहे. प्राणीच वाटते किंवा कासव वगैरे अशा टाईपमध्ये काहीतरी आपल्याला दिसतंय इथे. आणखीन बघितलं तर हे बघा, इथे एक समोर पण आहे, इथलं बघूया. अच्छा, इथे पण मासाच आहे. इथे पण हा बघा मासाच दिसतोय आपल्याला. हे आणखीन कुठे आहेत? ऐरणीजवळ. चला आता जरा त्या तिकडची पलीकडची जी ऐरण आहे ना तिकडे आपण जाऊन येऊयात. आता ना आपण ही दुसरी ऐरण आहे ना, म्हणजे एक आपण बघितली त्या बाजूला आणि त्याच्या समोरच्या बाजूला इथे एक ऐरण आहे, तर दुसऱ्या ऐरणीजवळ आलोय. आता सद्यस्थितीत बघायला गेलं तर अशा मोडकळीस आलेल्या ऐरण आपल्याला इथे बघायला मिळतात. आणि ह्या कातळ शिल्पांबद्दल जर सांगायचं झालं तर कसं पूर्वीच्या काळी म्हणजे माणूस ज्यावेळेस प्रगती करू लागला त्यावेळेस कदाचित त्याने आपल्या आजूबाजूला जी आढळणारी काही गोष्टी होत्या, म्हणजे त्यामध्ये प्राणी असतील, पक्षी असतील किंवा आणखीन काही वस्तू वगैरे असू शकतात, तर अशा ज्या गोष्टी आहेत त्या कोरून ठेवण्याचा प्रयत्न केला. म्हणजे जसजशी माणसाला कला अवगत होत गेली त्याप्रमाणे जसा माणूस प्रगती करत गेला, प्रगतीपथावर गेला, त्या पद्धतीने त्यांनी त्या गोष्टी साठवून ठेवलेल्या असतील असं कदाचित हे असेल. तर तीच कातळशिल्प आपल्याला इकडे पाहायला मिळतात. आणखीन एक सांगायची गोष्ट म्हणजे इथे मागे आपला मायनिंग प्रकल्प जो आहे तो येत होता असं त्या दादांनी सांगितलं, पण कांटे गावातील म्हणजे सगळ्या ग्रामस्थांनी वगैरे लोकांनी ह्या प्रकल्पाला हटवून लावलेला आहे इथून, म्हणजे प्रकल्प इथे होऊन दिलेला नाही आहे, विरोध केलेला आहे. तर असंच झालं पाहिजे. कोकणात अनेक जे असे विनाशकारी प्रकल्प येतात, रिफायनरी म्हणा किंवा हे मायनिंग प्रकल्प असतील, तर अशा प्रकल्पांना विरोधच झाला पाहिजे. तर याबद्दल कांटे ग्रामस्थांचे खरंच कौतुक आहे की ज्यामुळे ही जी काही संपत्ती आहे ना ती टिकून राहील आणि पुढे जाऊन म्हणजे याचा पुरातत्व विभागाने वगैरे जर विचार केला तर इथे चांगल्या प्रकारची म्हणजे पर्यटन स्थळ नक्कीच होऊ शकतं जर व्यवस्थित इथे डेव्हलप करण्यात आलं तर. फक्त डेव्हलपमेंट करत असताना निसर्गाचा विचार करून म्हणजे एक सस्टेनेबल डेव्हलपमेंट होणं गरजेचं आहे, ना की जंगलतोड किंवा डोंगरांना क्रशर्स मारून डोंगर फोडून डेव्हलपमेंट. ठीक आहे, तर व्यवस्थितपणे सुधारणा जर केली, निसर्गाला पूरक अशी सुधारणा केली तर नक्कीच हे पर्यटनाचं एक ठिकाण बनू शकतं आणि ज्यामधून येथील ग्रामस्थांना, इथले जे रहिवासी आहेत त्यांना एक छोटी मोठी उद्योगधंद्याची संधी इथे उपलब्ध होऊ शकते. तर आपल्यासोबत जे मांडवकर काका आहेत त्यांच्यामुळे आपल्याला आता इथपर्यंत येणं शक्य झालं, कारण आता पाऊस पण आहे. खरं तर पावसाच्या टायमात आम्ही आलो, पण एकदा व्यवस्थित येऊन सगळ्या गोष्टी क्लिअर दाखवता येतील. आता कसं कातळशिल्प आहे त्यामध्ये पाणी वगैरे पण झालेलं आहे, त्यामुळे एवढं काही हे दिसत नाही, तरी पण बऱ्यापैकी आपल्याला बघायला मिळाली. साधारण इथे ना 15 ते 20 प्रकारचे कातळशिल्प आहेत आणि आणखीनही आजूबाजूच्या परिसरात असू शकतात जर इथे आपल्याला एवढी दिसत आहेत तर. तर नक्कीच खूप सुंदर आहे बघण्यासाठी. आत्ता आम्ही चालत आलेलो त्यामुळे, आणि गावातून कांटे गावातून वरती येताना पण जवळपास अर्धा तास आम्हाला लागला वरती यायला. तर छान आहे, बघण्यासारखं आहे कातळशिल्प. आणि मी ही कातळशिल्प आहे ती पहिल्यांदाच पाहतोय आणि खूप अपरिचित अशी कातळशिल्प आहेत आणि खूप कमी जणांनी पाहिली असतील, जास्त जण कोण इकडे येतही नाहीत. त्यामुळे तुम्हाला जर कधी यायचं असेल तर नक्कीच तुम्ही इकडे येऊ शकता. आता आपण पाहिलं की मंडणगड तालुक्यातील कांटे या गावातील कातळशिल्प जी खरंच अपरिचित आहेत आणि खूप कमी जण इकडे येतात आणि खूप कमी जणांनाच याबद्दल माहिती आहे. तर ती आत्ता आपण एक्सप्लोअर करण्याचा प्रयत्न केलाय. कसं झालं, पाऊस होता त्यामुळे कदाचित स्पष्ट आपल्याला दिसली नसतील कातळशिल्प, पण साधारण 15 ते 20 प्रकारची कातळशिल्प इकडे आहेत आणि वेगवेगळ्या प्रकारची आपल्याला कातळशिल्प इकडे पाहायला मिळतात.
पाहायला मिळाले.
जसजसा माणूस प्रगतीपथावर येऊ लागला, म्हणजे आपली कला दाखवू लागला, त्यावेळेस त्यांनी हे कोरून ठेवलेलं असावं असा एक अंदाज. तर इथे जर तुम्हाला यायचं असेल ना तर मी तरी तुम्हाला सांगेन, म्हणजे पहिलं तुम्हाला सांगितलं इथपर्यंत यायचं कसं, आणि त्यानंतर इकडे वरती येताना नक्कीच एखाद्या माहितगार वाटाड्याला सोबत घेऊन या. म्हणजे जसं गावातील जे लोकल्स असतात तिथून माहितगार व्यक्तीला सोबत, जसे आता आम्हाला मांडवकर काका भेटले आणि त्यांच्यामुळेच आपल्याला इकडे वरती येणं शक्य झालं, नाहीतरी आम्ही जर एकटे आलो असतो तर आम्ही भटकलोच असतो 100%.
बरोबर, माहितीच नसतं मिळालं.
त्यामुळे माहितगार माणसाला नक्कीच आहे ना सोबत घेऊन या आणि नक्कीच तुम्ही सुद्धा ही कातळशिल्प एक्सप्लोअर करा. आणि इथे आल्यानंतर कोणत्याही प्रकारचा कचरा वगैरे होणार नाही. तुम्ही जर खाण्यापिण्याच्या काही गोष्टी आणल्यात तर खाऊन झाल्यानंतर जो काही कचरा आहे, प्लास्टिक बॉटल्स आहेत, ते आपल्या सोबत घेऊन जा आणि अजिबात इकडे कचरा होणार नाही याची काळजी घ्या.
हा, काहीच नाही.
आणि ही कातळशिल्प अशीच जतन केली पाहिजेत. तर हा व्हिडिओ तुम्हाला कसा वाटला नक्कीच कमेंट करून कळवा. व्हिडिओ आवडला असेल तर नक्कीच लाईक करा, शेअर करा. या गावातून कोण असतील त्यांनी सुद्धा नक्कीच व्हिडिओ शेअर करा आणि कमेंट करायला विसरू नका. चला भेटूया पुढच्या व्हिडिओमध्ये, तोपर्यंत खुश राहा, हसत राहा, स्वतःची काळजी घ्या. धन्यवाद.